Konkan twenty four News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
ओ.एन.जी.सी. कंपनीमार्फत सामाजिक उत्तरदायित्व निधी अंतर्गत जिल्हा रुग्णालयास आवश्यक साहित्याची उपलब्धता. जिल्हा रुग्णालयात अनेक रुग्ण आपल्या शारीरिक समस्यांवर उपचार घेण्यासाठी दुर्गम डोंगराळ भागातून येत असतात. सर्वसामान्यांसमवेत गरीब गरजू रुग्ण येत असून त्यांची तपासणी व उपचार जिल्हा, उपजिल्हा व ग्रामीण रुग्णालयात मोफत होतात. याकरिता ओ.एन.जी.सी. कंपनीमार्फत सामाजिक उत्तरदायित्व निधी अंतर्गत आवश्यक साहित्याची उपलब्धता करून देण्यात आली. त्या अनुषंगाने जिल्हा रुग्णालयातर्फे ओ.एन.जी.सी. प्रशासनाचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने, ओ.एन.जी.सीचे जीजीएम प्लांट मॅनेजर डी. के. त्रिवेदी, सीजीएम सपोर्ट मॅनेजर एस. के. चांद, जीएम हेड एचआर श्रीमती भावना आठवले, मॅनेजर एचआर गौरव पतंगे, इन्चार्ज सीएसआर अंकुश देसाई, सीएसआर कोऑर्डिनेटर अभिषेक पाटील, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर शीतल जोशी घुगे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर चेतना पाटील, जिल्हा लेखा व्यवस्थापक संतोष पाटील, कार्यालयीन अधीक्षक राजेश किणी, अधिपरिचारिका श्रीमती गायत्री म्हात्रे, सहाय्यक अधिपरिचारिका श्रीमती अनिता भोपी, इन्चार्ज सिस्टर सुविधा दवटे, उषा वावरे, पीएचएन नंदिनी चव्हाण तसेच नर्सिंग अधिकारी सारिका पाटील आदी मान्यवरांसहित जी सा चे विविध विभागातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा सामान्य रुग्णालयाचे विविध विभागातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. ओ.एन.सी.जी कंपनीमार्फत सामाजिक उत्तरदायित्व निधी अंतर्गत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने यांच्या समन्वयाने थिंक शार्प फाउंडेशनच्या माध्यमातून जिल्हा रुग्णालयाकरिता लॅप्रोस्कोपिक उपकरणे तसेच जिल्हा रुग्णालय व सहाय्यक उपजिल्हा रुग्णालयाकरिता रोटरी क्लबच्या सहयोगाने कॉटरी मशीन व रवींद्र जोशी फाउंडेशनच्या माध्यमातून सहा उपजिल्हा व ग्रामीण रुग्णालयाकरिता डेंटल उपकरणे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. हे साहित्य उपलब्ध करून दिल्याबद्दल आयोजित आभार प्रदर्शन कार्यक्रमात ओ.एन.जी.सी. प्रशासनाच्या सर्व मान्यवरांसमवेत थिंक शार्प फाउंडेशनचे अमित कुटवळ, रोटरी क्लबचे मिथुन गडा व रवींद्र जोशी फाउंडेशनचे संतोष केळकर यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर शीतल जोशी घुगे यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रीतम सुतार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रथमेश मोकल, सुनील चव्हाण, मनोज म्हस्के, अर्जुन बहुरे, संजय माने, नवनाथ घरत, रुपेश म्हात्रे, रवींद्र कदम, श्रीमती सुविधा चिंबुलकर हे उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.